नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोर कृषी उत्पन्न बाजार समिती खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार सोमवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव तर वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो मित्रांनो. खोरीफाटा टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक अडतीस हजार दोनशे पन्नास कॅरेटची आवक होती मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता बदल्याचे बाजारभाव बघू. बदला टोमॅटो कॅरेट भाव काय होते ते. तर शेतकरी मित्रांनो, ज्यूसच्या बदल्याचे बाजारभाव पन्नास रुपयेच होते. तसेच कोरडा बदला साठ रुपये कॅरेटपर्यंत व चांगल्यात चांगल्या प्रकारचा बदला चांगल्या प्रकारचा मोठ्या बदल्याचे बाजारभाव सत्तर रुपयापासून ते ऐंशी रुपये कॅरेटपर्यंत चांगल्या बदल्याचे बाजारभाव. ज्यूसचा पन्नास, कोरडा साठ रुपये बदल्याचे बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आता गोल्टीचे बाजारभाव बघू. हलके ते हलके गोल्टी साठ रुपयापासून ते सत्तर रुपये कॅरेटपर्यंत हलक्या गोल्टीचे बाजारभाव. तसेच चांगली गोल्टी नव्वद रुपयापासून ते शंभर रुपये कॅरेटपर्यंत चांगल्या प्रतीचे गोल्टीचे बाजारभाव होते. वर सुपर व्ही आय पी गोल्टी एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत सुपर व्ही आय पी गोल्टीचे बाजारभाव होते आज. तर शेतकरी मित्रांनो, चांगले टोमॅटो कॅरेट भाव कमीत कमी आज काही बाजारभाव होते हलक्या मीडियम मालाचे. तसेच आजची सरासरी लेवल कुठून कुठेपर्यंत होती मित्रांनो ते बघू. व जास्तीत जास्त आज जास्तीत जास्त काही बाजारभाव होती आणि व्ही आय पी टोमॅटोची आज काही लेवल होती ते बघू. तत्पूर्वी व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ बघत राहा. शेतकरी मित्रांनो, आता खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज काही कमीत कमी बाजारभाव होता आणि सरासरी काही लेवल व्ही आय पी टोमॅटोचे बाजारभाव काय होते ते बघू. तर कमीत कमी तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे वीस रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आज तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे वीस रुपये कॅरेटपर्यंत हलक्यात हलक्या मालाचे बाजारभाव खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये चारशे वीस रुपयाच्या आतच होते. तसेच आजची सरासरी लेवल चारशे एकावन्न रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत सरासरी लेवल होते मित्रांनो. चारशे एकावन्न रुपयापासून ते पाचशे रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये.
तसेच शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त बाजारभाव आज खोरीफाटा टोमॅटो मार्केटमध्ये पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत नवीन मालाचे बाजारभाव होते. पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे पन्नास रुपयापर्यंत नवीन मालाचे जास्तीत जास्त बाजारभाव पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. तर मित्रांनो, सहाशे पन्नास रुपयाच्या आतच जास्तीत जास्त बाजारभाव होता. तसेच व्ही आय पी टोमॅटोचे बाजारभाव सहाशे ऐंशी रुपयापासून ते सातशे एकवीस रुपये कॅरेटपर्यंत हायेस्ट बाजारभाव होता व्ही आय पी टोमॅटोचा. तर मित्रांनो, व्ही आय पी टोमॅटोमध्ये एकवीस चौऱ्याहत्तर, विरांग, योगी पस्तीस अशा व्हरायटीचा बाजारभाव असतो. चांगल्यात चांगल्या मालाचे बाजारभाव सहाशे ऐंशी रुपयापासून ते सातशे एकवीस रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव. तसेच शाहू टोमॅटोचे बाजारभाव सहाशे रुपयापासून ते सहाशे पन्नास रुपयापर्यंत. असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.